maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
सानगड येथे ज्योतिबा फुले स्मृतिदिन तथा ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले जयंती सोहळा साजरा. भंडाऱ्याच्या साकोली तालुक्यातील ग्राम सानगड येथे सकल माळी समाज बांधवांच्या वतीनं महात्मा ज्योतिबा फुले स्मृतिदिन तसेच ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती सोहळा आज दिनांक 19 जानेवारीला पार पडण्यात आला. साजरा करण्यात आलेल्या या सोहळ्याला आज 6 वर्ष पूर्ण झाली असून या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून वरिष्ठ अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. तसेच या कार्यक्रमामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रमुख पाहुण्यांकडून सत्कार करण्यात आला. तर सकल माळी समाज बांधवांच्या वतीनं साजरा करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला महिला वर्गाची तसेच ग्रामस्थांची मोठी उपस्थिती होती. News15 मराठीसाठी साहिल रामटेके, सानगडी, भंडारा.